आज देशात सर्वत्र प्रभू श्रीरामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेचा उत्साह पाहायला मिळतोय. अंबरनाथमध्ये देखील हा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. अंबरनाथ येथील श्रीराम जन्मभूमी उत्सव समितीतर्फे श्री प्रभू रामाची पालखी व मिरवणूक सोहळा आयोजित करण्यात आला होता. ही यात्रा श्री प्रभुराम मंदिर कैलाशनगर येथून प्रस्थान होऊन लक्ष्मीनगर चौक, गावदेवी मंदिर, Wadavali market, B cabin road, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Wadavali welfare centre तसेच सिंधुदुर्ग पतपेढीसमोर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात या पालखी सोहळ्यात नागरिक उपस्थित होते. तसेच यावेळी श्रीराम विद्या मंदिर शाळेतील विद्यार्थी व शिक्षक हे देखील उपस्थित होते. लेझिम व ढोलताशा वाजवत मिरवणुकीत जय श्रीरामांचा जयघोष करत अंबरनाथ शहर दुमदुमून गेलं होतं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जैन संघ तसेच अंबरनाथ व्यापारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने प्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी उद्योजक विश्वजित करंजुले पाटील यांच्यामार्फत सुद्धा लाडू वाटप करण्यात आले. यावेळी उद्योजक विश्वजित करंजुले पाटील, व्यापारी संघटना अध्यक्ष खानजी धल, अप्पा राजेंद्र कुलकर्णी, दीपक कोतेकर, मनीष गुंजाळ, दत्तात्रय देशमुख, सुधाकर जाधव, लक्ष्मी चव्हाण, अतिश पाटील, नवीनभाई शहा, अशोक गुंजाळ, ईश्वर गुंजाळ, विजय सुर्वे, कांचन मिश्रा, रुपाली लठ्ठे, उज्ज्वला कबरे, ज्योती डोंगरे, मीना मोरे व मोठ्या प्रमाणात रामभक्त उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.